नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलिका दहनाच्या पूजेदरम्यान कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या भल्याच्या विजयाचा सण आहे. या सणाला आपल्या हिंदू धर्मात विशेष व महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी 13 मार्चला होळी हा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू धर्मात रंगाचा सण अर्थात होळीला खूप महत्त्व आहे. रंगाच्या सणाला होळीला अवघे काही दिवस उरले आहेत. या दिवशी होलिका दहन केले जाते. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी चैत्र महिन्यातील प्रतिपदेला रंगाची होळी खेळली जाते. अशा परिस्थितीत होलिका दहन करताना काही खास गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया होलिका दहनाच्या पूजेदरम्यान कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. होलिका दहनाची अग्नी हे जळत्या शरीराचे प्रतीक असते, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत नवविवाहित महिलेने ही अग्नी पाहू नये, ते अशुभ मानले जाते. यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. यासोबतच कुटुंबात विनाकारण कलह सुरू होऊ शकतो. असेही म्हटले जाते की या दिवशी विनाकारण कोणत्याही निर्जन ठिकाणी किंवा स्मशानभूमीत जाणे टाळावे, कारण या दिवशी काही लोक तांत्रिक विधी करतात ज्याचा तुमच्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. गरोदर महिलेने होळी दहन किंवा होळीच्या अग्नीकडे पाहू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे गरोदर महिलेच्या गर्भात वाढणाऱ्या बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मुलाचे वाईट प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी गरोदर महिलेने होळी दहनापासून दूर राहावे. गरोदर महिलाप्रमाणेच नवजात बालकांना होळी दहनापासून दूर ठेवावे. मान्यतेनुसार होळी दहनात लोक नकारात्मक शक्तींचा त्याग करतात, त्यामुळे होळीतून निघणाऱ्या धुराचा नवजात बालकावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तसेच सासू आणि सुनेने होलिका दहन एकत्र पाहू नये अशी ही एक मान्यता आहे. सासू सुनेने होळी दहन एकत्र पाहिल्यास दोघांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो आणि नात्यात दुरावाही निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांचे एकुलते एक अपत्य असाल तर तुम्ही होलिका दहनाचा अग्नी लावणे टाळावे, ते अशुभ मानले जाते. भाऊ बहीण असेल तर भाऊ होलिका दहनाचा अग्नी पेटवू शकतो. मान्यतेनुसार चुकूनही होलिका दहनासाठी आंबा, पिंपळ आणि वडाचे लाकूड वापरू नये, त्यांना जाळल्याने नकारात्मकता येते. होलिका दहनासाठी एरंडाचे लाकूड शुभ मानले जाते. असे केल्याने सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या पूजेच्या वेळी डोके झाकून पूजा करावी. असेही मानले जाते की जे लोक वारंवार आजारी पडत असतात, सारखे आजारपणात असतात, त्यांनी होळीच्या दिवशी पवित्र अग्नीमध्ये 11 हिरव्या वेलची आणि कापूर टाकावं. हे अत्यंत शुभ आहे. यामुळे त्यांना अनेक रोगांपासून मुक्ती मिळू शकते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलिका दहनाच्या पूजेदरम्यान कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.